अनेक वेळा आहारशास्त्रामध्ये उपयोगात आणणाऱ्या जाणाऱ्या मसाल्याच्या पदार्थातील काही गोष्टी ह्या अतिशय औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असल्या तरी त्यांचा उपयुक्तता माहिती नसल्याने त्या दुर्लक्षित केल्या जातात. त्यातलाच एक कल्प म्हणून वापरला जातो ते म्हणजे बाळंतशेप. हो, स्त्रियांमध्ये अनेक आजारांना प्रतिबंध करू शकणारी, अनेक आजारांपासून दूर ठेवू शकणारी, शरीरामधल्या कुठल्याही प्रकारच्या मासिक धर्माशी असणाऱ्या समस्या दूर केल्या जाऊ शकणारी एक उत्तम औषधी बीज म्हणजेच shatpushpa किंवा त्याला बाळंतशेप असं म्हणतो. बाळंतशेचा उपयोग बऱ्याच वेळा सुतिका अवस्थेत मोठ्या प्रमाणात स्त्रियांमध्ये केला जातो, पण कुठल्या कारणामध्ये कशा पद्धतीने याचा उपयोग केला तर तो अतिशय उपयुक्त ठरतो, हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली 16 वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस mehkar येथे करतो. आयुर्वेदशास्त्रामध्ये shatpushpa नावाने ओळखलं जाणारी बाळंतशेप, हो, शोपेचा एक प्रकार जो अतिशय तिखट स्वरूपाचा आणि पचायला लघु आणि उष्ण असला तरी शरीरामध्ये असणाऱ्या कुठल्याही प्रकारचा अपानवायू म्हणजे नाभीपासून खालच्या भागात असणाऱ्या अवयवांना उत्तेजना देणारा, त्याचबरोबर शरीरामध्ये असणाऱ्या कुठल्याही प्रकारचे दोष नियंत्रित करणारा म्हणून ओळखले जाते ती बाळंतशेप. बऱ्याच वेळा प्रचलित ग्रामीण भागामध्ये साधारणतः स्त्रियांच्या डिलिव्हरीनंतर शरीरात वाढणारा गर्भाशयाच्या ठिकाणी वात कमी करण्यासाठी बाळंतशेपेचे लाडू किंवा बाळंतशेप हा काढा बनवून सुद्धा दिला जातो. ही बाळंतशेप शरीरामध्ये उत्तम प्रकारची आम पाचनाचं काम करत असते. शरीरात असणारा वात हा अनुलोमित करणं म्हणजे खालच्या दिशेने बाहेर काढणं, शरीरामध्ये असणारी कुठल्याही प्रकारची सूज भरून काढणं, त्याचबरोबर शरीरात असणारा कुठलाही तिक्त स्वरूपामुळे होणाऱ्या पचनाच्या अपचनाचा त्रास हे दूर करण्यासाठी उपयोगी ठरतो. शरीरातला अग्निवृद्धी करणं म्हणजे शरीराची पाचन क्षमता सुधारण्यामध्ये सुद्धा बाळंतशेपाचा उपयोग चांगल्या पद्धतीने होतो. बऱ्याच वेळा स्त्रियांमध्ये गर्भाशयाच्या ठिकाणी असणाऱ्या एंडोमेट्रिओसिस किंवा एंडोमेट्रियमच्या वाढीमध्ये होणाऱ्या कुठल्याही प्रादुर्भावामध्ये सुद्धा याचा उपयोग चांगल्या पद्धतीने होतो आणि बरेच वेळा वैद्यसुद्धा याच्यापासून बनणारा shatpushpa तेलाचा उपयोग वंध्यत्वासारख्या वंध्यत्वाच्या कारणामध्ये होणाऱ्या इन्फर्टिलिटीच्या अनेक प्रकारामध्ये बस्तीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात केला जातो. shatpushpa किंवा बाळंतशेप ही उत्तम शरीरामध्ये स्तन्यवृद्धी करणारी ठरते. म्हणजे कुठल्याही स्त्रियांमध्ये ज्यावेळेस वाढणारा शरीरामधला धातूचा दौर्बल्य म्हणून किंवा रसधातू वीक झाल्यामुळे शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात दुधाचा पुरवठा कमी व्हायला लागतो, अशा वेळेस शरीरामध्ये दूध वाढीसाठी म्हणून सुद्धा किंवा स्तन्यवृद्धीसाठी म्हणून चांगल्या पद्धतीने उपयोगी ठरते ती बाळंतशेप. साधारणतः 2-2 चिमूट बाळंतशेप सकाळ संध्याकाळ जेवणानंतर सुतिका अवस्थेमध्ये घेणं किंवा ज्याही स्त्रियांना मासिक पाळीचे त्रास असतील, म्हणजे ज्यांच्यामध्ये मेन्स्ट्रुअल सायकल डिले होणं किंवा मासिक पाळीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात पोटदुखी असणं किंवा पाळीमध्ये मोठ्या प्रमाणात गाठी जाणं, अशा प्रकारचे त्रास ज्यावेळेस मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये जाणवायला लागतात त्यावेळेस सहज घरगुती केला जाणारा हा उपाय हा चांगल्या पद्धतीने अपानवायू म्हणजे खालच्या भागात असणारा वायूला सुधारता करतं आणि त्यामुळे मासिक पाळीला सुलभ पद्धतीने जाणं, त्याचबरोबर गर्भाशयाचे वाढणारी कुठल्या पद्धतीने झालेली झीज भरून काढणं, त्याचबरोबर शरीरामध्ये मासिक पाळीचा परिणाम म्हणून असणारा उदरशूल किंवा म्हणजे पोटात दुखण्यासारखे प्रकार हे सुद्धा कमी व्हायला मदत होतात. स्तन्यवृद्धीसाठी म्हणून याची बनणारी खीर ही सुद्धा अतिशय उपयुक्त ठरते. ज्याही स्त्रियांमध्ये आफ्टर डिलिव्हरी दुधांचा समस्या जाणवत असतील त्यांनीसुद्धा योग्य वैद्याच्या सल्ल्याने आणि योग्य वैद्याच्या निगराणीमध्ये याच्यापासून बनणारी खिरेचा उपयोग केला तर मात्र पोटाचे होणारे त्रास, त्याचबरोबर गर्भाशयाच्या ठिकाणी झालेले अवरोध, वाताची वृद्धी ही दूर करायला सुद्धा याचा उपयोग होतो.